हे आपली भेंडी सगळी टाकून घेऊन झालेली आहे तेलामध्ये. आता मी याला फिरून घेते थोडंसं हलकंसं. हे बघा, असे केलेले आहे भेंडीला. आता याला झाकून ठेवते थोडा वेळ. टमाटे टाकले की नाही, अशी ओली ओली होत होती आपली भेंडी. मसाला भेंडी आपली रेडी आहे. त्याला काही नाही, जास्त वेळ लागत नाही वाफायला, थोडा वेळच लागतो. टिक्क्या टाकलेल्या आहेत. आता थोडे कडकडले की नाही, याच्यामध्ये जिरे टाकते. कडकडल्यात, आता जिरे टाकते थोडेसे, लसूण, याला छान कडू देते. कडले की याच्यामध्ये कांदा टाकणार आहे. टमाटर टाकणार नाही मी त्याच्यामध्ये, कारण आपली भाजी ओली ओली होईल, आपल्याला कोरडी करायची ना. हे बघा, कांदा टाकते. खूप छान लागते भाजी, चविष्ट होते. भरल्या भेंडीची भाजी खूप छान लागते, नक्की करून बघा.